महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. वणी निलंबित जीएसटी अधिक्षकाच्या बेहिशोबी संपत्तीची चौकशीची मागणी, सीबीआयकडे तक्रार दाखल. उद्योजकाकडून तब्बल पन्नास लाख रुपयांची लाच मागणी करून बावीस लाख रुपयात तडजोड, त्यापैकी पाच लाख रुपये प्रत्यक्ष स्वीकारल्याच्या आरोपावरून अटकेत असलेल्या केंद्रीय जीएसटी विभागाच्या निलंबित अधीक्षक हरिप्रकाश शर्मा यांच्या ज्ञात अज्ञात संपत्तीच्या चौकशीसाठी सीबीआयकडे औपचारिक तक्रार दाखल करण्यात आली. तक्रारदार उद्योजकाने पुणे येथील सीबीआयच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे ही तक्रार दाखल केली असून शर्मा यांच्या आयुष्यकालीन उत्पन्नाच्या तुलनेत बेहिशोबी मालमत्ता जमा केल्याचा संशय व्यक्त करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित अधीक्षकाने उद्योजकाच्या कंपनीवर जाऊन जीएसटीतील अनियमिततेचा धाक दाखवून कारवाईची भीती निर्माण केली. त्यानंतर पन्नास लाख रुपयांची मागणी केली. तडजोडीनंतर बावीस लाख रुपयात व्यवहार ठरला आणि त्यापैकी पाच लाख रुपये नाशिक येथील जीएसटी कार्यालयाबाहेर प्रत्यक्ष स्वीकारताना सापळा रचून पकडण्यात आले. या प्रकरणानंतर सीबीआयच्या विशेष पथकाने शर्मा यांच्या निवासस्थानी धाड टाकून सुमारे एकोणवीस लाख रुपयाची बेहिशोबी रोकड जप्त केली. या रकमेतून अधीक्षकांच्या संपत्तीबाबत गंभीर संशय निर्माण झाल्याने संपूर्ण मालमत्तेची सखोल चौकशी करण्याची मागणी केली. तक्रारदाराने दिलेल्या निवेदनात नमूद केले की हरिप्रकाश शर्मा यांनी महाराष्ट्रासह राज्याबाहेरील ठिकाणीही पदाचा गैरव्यवहार करून मालमत्ता जमविल्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे त्यांचे कुटुंबीय आणि निकटवर्तीय नातेवाईकांचीही चौकशी करावी अशी मागणी करण्यात आली. सीबीआयच्या अधिकाऱ्यांकडून या तक्रारीची प्राथमिक तपासणी सुरू झाल्याची माहिती मिळाली असून लवकरच बेहिशोबी संपत्तीबाबत स्वतंत्र चौकशी हाती घेण्याची शक्यता आहे. या प्रकरणामुळे केंद्रीय जीएसटी विभागात एकच खळबळ उडाली असून भ्रष्टाचार विरोधातील कारवाईला आता अधिक गती मिळण्याची चिन्हे आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.